Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जय हिंद. मैं Vishwa twenty four news से पत्रकार दाऊद मुल्ला. शहर सोलापुर में आप दिन ब दिन खबरें देख रहे हैं सोशल मीडिया के माध्यम से. सोलापुर शहर में कई जगह महानगर पालिका का आप नज़रअंदाज देख सकते हैं. जो पानी को लेकर समस्या बार बार सोशल मीडिया में आप देख रहे हैं. कई इलाके में ड्रेनेज का पानी के साथ पानी के साथ ड्रेनेज का पानी मिलकर आ रहा है, तो कई जगह पर लोगों की जान जा रही है. अभी आप एक पंद्रह दिन पहले का एक किस्सा सुनाता हूँ आपको. सोलापुर शहर में शास्त्री नगर में, सोलापुर शहर में एक बच्चे की मौत हो गई है गंदा पानी आने के वजह से. तो ऐसे किस्से बहुत से हो रहे हैं. अब इसको नज़रअंदाज हम किसको कहेंगे? ये महानगर पालिका की दुर्लक्ष्य है या जोन क्रमांक है? अभी ये विनायक नगर है, विनायक नगर यानी कि जोन क्रमांक तीन आता है शायद. जोन क्रमांक तीन के यहाँ पर विनायक नगर के लोग जब यहाँ पर पानी आता है तो पानी आने के बाद यहाँ पर तकरीबन कितने गली को पानी नहीं आता यहाँ पर?
चार गली.
चार गली को पानी नहीं आता. चार गली यानी कि तकरीबन कम से कम एक सौ सौ लोग पकड़ेंगे हम, सौ लोगों को पानी नहीं आता. अब इसकी ये सौ लोगों को पानी कैसे पुरवठा करेगी महानगर पालिका? और दूसरी बात, यहाँ के समाज सेवक क्या कर रहे हैं और जो चुनकर आकर गए हैं वो यहाँ के नगर सेवक क्या कर रहे हैं? यहाँ के नागरिक वो नगर सेवक को भी बोले तो वो फोन ही नहीं उठाते. और यहाँ पर समाज सेवक तो क्या कर रहे हैं, इलेक्शन आता है तो सब आते हैं हाथ जोड़कर. और महानगर पालिका का कितना बड़ा दुर्लक्ष्य है. यहाँ पर हम महिला भी है और नागरिक भी है, पुरुष है, उनसे हम सबसे बात करेंगे. मावशी, काय आपलं नाव? आपलं नाव काय मावशी?
नरसम्मा बिटला.
बरं, काय तुम्हाला काय अडचण आहे?
पाणीचा त्रास आहे आम्हाला. रोड पण चांगला नाही. रोड के करतो म्हणून आले, परत गेले.
बरं, रोड गेला पण सध्याला तर पाणी प्यायला नाही, तर हे जर तुम्हाला काय कसं वाटतं तुम्हाला?
पाणी पाहिजे. पाणी पान
महानगरपालिकाचं दुर्लक्ष आहे का इथले समाजसेवक लोकांचं दुर्लक्ष आहे की हिच्या अगोदर काही नगरसेवक बनून गेले तिने लक्ष देतात का नाही देतात? महानगरपालिकाला तुम्ही जाऊन आला, झोन क्रमांकला जाऊन निवेदन दिला, काय म्हणले त्याने?
हा दिलो. येतो पाठवतो म्हणलं, दोन दिवसात पाठवतो म्हणलं, कोण पण आलं नाही.
बरं, आपलं नाव काय?
सुजाता.
बरं, काय तुम्हाला अडचण?
तेच पाणी आता आठवड्यात नाही एकदा येते पाणी, वेळेवर येत नाही काय नाही. आज तर एक अर्धा तासच सोडले पाणी, कसं आठवड्यात नाही एकदा आलंय पाणी.
आठवड्या हफ्ते में एक बार आता है।
हाँ, अर्धा तास सोडले.
कैमरामैन थोड़ा सा पीछे जाइए। हफ्ते में एक बार आता है, एक बार आने के बाद में भी यहाँ पर सौ लोगों को पानी नहीं मिलता है। तो अब ये सौ लोगों को पानी महानगर पालिका देगी या जोन क्रमांक तीन के अधिकार लोग देंगे? क्या यहाँ पर चुन कर गए? अभी तो फिलहाल को नगर सेवक का कोई पद नहीं है, लेकिन नगर सेवक का काम भी है तो यहाँ के नागरिकों को देखना। और समाज सेवक तो यहाँ पर कहाँ गए? जो भावी नगर सेवक है वो कहाँ गए? मावशी, आपलं नाव?
रेणुका इंगळे.
बरं, तुम्हाला काय अडचण आहे?
पाण्याची तक्रार आहे, पाणी भेटत नाही, काय नाही. चार आठ दिवसाला एकदा पाणी येत आहे. आम्हाला काय नाही. नगरसेवक आहेत तर कुठं आहे ते आम्हाला माहिती नाही. आम्ही जाऊन पण आला नगरसेवककडे, पण त्यांनी कोणी येत नाही, जात नाहीत. पण पाणी आम्हाला आठवड्यातून एकदा येण्यापेक्षा चार दिवसाला तर पाणी सोडायला पाहिजे. आठ दिवस पाणी वापरलं तर त्याच्यामध्ये किडे होते, लेकरांना जंतू, दवाखाना हे लागतंय. आम्हाला काय तक्रार नाही, पाणी सोडायला पाहिजे.
आपलं नाव?
ज्योती खरटमल.
ज्योती बर, हा, सांगा.
पान खरटमल. पाणीवाल्याला फोन लावून पण बा फोन उचलत नाही तो आणि लावलं तर इथे आल्यावर बोललं तर बोलतय की बा सगळ्याला हा नाही.
जे चावी फिरवतोय ते तिला चावी फिरवण्याला जर तुम्ही फोन केला तर
नाही, जे मेन सोडताय त्यांनी पटेल.
हा, पटेल.
हा, पटेल आहे ना, त्याला फोन केलं तर तो म्हण उचलत नाही आणि इथे आल्यावर आम्ही बोललो तर बोलताय की सगळ्याला एकच आम्ही बार बार सांगू दे का, सगळ्याला पाणी सोडतो सोडतो म्हणून मी उचलत नाही फोन, असं बोलतोय बोललो तर.
आप देख सकते हैं यहाँ पर महिला बोल रहे हैं, पटेल सर को बार बार बोलने के बावजूद भी सबको अलग से बोलूं क्या मैं? पटेल सर जी, मैं आपसे पूछता हूँ, अगर आपके इलाके में आपको आपके की ही घर पर अगर पानी नहीं मिलेगा तो आप किस तरीके से बर्ताव करेंगे? ये मुझे आप Vishwa twenty four news के माध्यम से मैं कहना चाहता हूँ आपको। आप कमेंट करिए या तो मेरे को पर्सनली कॉल कीजिए। आप एक नागरिक के सेवक हैं तो आपका काम है यहाँ पर देखना। और महानगर पालिका के सभी अधिकारियों को मैं कहता हूँ। आपलं नाव मॅडम?
वैशाली जगताप.
बरं, काय?
पाण्याची तक्रार आहे, आठवड्याला एकदा येत आहे.
मैं यहाँ पर हर एक महिला के आना चाहता हूँ।
कुठं कमीच येत आहे की, कमीच येत आहे पाणी, पण प्रेशरच नाहीये पाण्याला.
आपलं नाव?
पान आसमा पठान. इधर पानी नहीं आता, कितना पानी आठ दिन के बाद आए तो भी पानी बारीक पानी छोड़ते, दो तीन गली में तो पानी ज्यादा नहीं. हाँ, पानी नहीं आता और पानी का प्रॉब्लम दूसरा क्या नहीं.
तो अभी या साहेब, तुम्ही इकडे जाऊ. आपण झोन क्रमांकाला किती वेळा निवेदन दिलं?
आता हे दुसरी वेळा त्यांना अर्ज द्यायचं.
बर, काय तुमचं नाव?
आणि पटेलला सुद्धा आम्ही फोन करतो.
नाव नाव
त्यांचं नाव काय माहित नाही ते.
निवेदन दिलेलं, बर.
कंदरकर साहेब.
हा.
कंदरकर साहेबाला जाऊन कंप्लेंट दिलेली आहे आम्ही.
दिलेलं आहे. आणि महत्व काय झालं तुम्हाला सांगू का? हे जे कनेक्शन जे घातले ती पहिला मोठा कनेक्शनला पाणी येत होतं, नंतर हे बारके बारके मध्ये ते काय म्हणते.
एक दोन मिनिट, दोन मिनिट, आजानवर आहे थोडा.
हे जे कोंडलनी जे मधले पाईप जे घातलंय, म्हणजे काय असं वाटतं की नाही ते शॅम्पल शॅम्पल दिला सगळं धंदा.
चार इंचाचे पाईप.
जर चांगल्या मोठ्याला पाणी थोडं बहुत येत होतं तेवढं तर पुण्याने घेत होतो. जे मधले पाईप घालून ना एवढं भंगार काम केलंय, तर पाणी आलं ना कुत्र्याच मुतल्याच अजून लहान लेकरू फास्ट मुतल ते अशी बारीक येते. आणि ते मोटर लावलं तर ना तेवढाच तुम्ही येते ते प्यायला मिळते. तर आता तुम्हाला ऍक्च्युली सांगू, या गल्ली जर तुम्ही जर घागरी जर चेक केलो प्यायला भेटत नाही. लोक झार वापरते झार. मग आम्ही नळाचा टॅक्स भरून उपयोग काय, महानगरला पैसे देऊन उपयोग काय? त्या काडी लावलं का नाही महानगरला, तुम्ही नुसता घसा घसा नोटा मोजायला येतो, पण त्यांचं काम आहे की नाही? ते नगरसेवक आहे का नाही मेला, मला वाटतंय मेला असेल असं माझ्या अंदाज वाटतंय, पण आहे का नाही हे मला सुद्धा माहित नाही.
आप देख सकते हैं कितना चिढ़ चुके हैं। चिढ़ने का मकसद ये है कि यहाँ पर आठ दिन को एक बार पानी आता है, तो आठ दिन को एक बार पानी आने के बावजूद भी यहाँ पर चार से पाँच गल्ला है, वो पांचों गल्ला को पानी ना आता है। तकरीबन सौ पब्लिक पकड़ी है। अब ये सौ पब्लिक को कम से कम महानगर पालिका को मैं विनंती करता हूँ कि यहाँ पर टैंकर तो चालू कीजिए। जिस घर को पानी नहीं आता है, जितने गले वो गली को आप टैंकर से तो पानी दीजिए नागरिकों को, या बिना पानी के ही मार देंगे, ऐसा कोई मकसद है क्या महानगर पालिका का? यहाँ पर नागरिकों का कहना है और Vishwa twenty four news के सूत्र बताते हैं यहाँ के नागरिकों को हाल की बेहाल होती है पानी की समस्या को लेकर। तो मेरी महानगर पालिका के आयुक्त साहब और अधिकारी जितने भी हैं उनको मेरी विनती है यहाँ के पानी की समस्या जल्द से जल्द दूर कीजिए। और आप देख सकते हैं एक तरफ सोलापुर में कई जगह ड्रेनेज का पानी आता है, वो पानी के अंदर पूरी कीड़े कीड़े गंदे गटार के कीड़े आते हैं उसके अंदर। अगर वो पानी पिएंगे तो किसी की जान जा और किसी की जान गई गई भी है, और कितनी जान लेना चाहते हैं, यह ऐसा नागरिकों का कहना है। तो अब और भी हम यहाँ पर हैं, सर बोले आप।
औदुंबर स्वामी बोलतोय.
हाँ।
जर वेळेसला ना नळाला प्रॉब्लेम, जर वेळेसला नळाचा प्रॉब्लेम आहे, एक वेळे नाही दोन वेळा नाही, कारण जर वेळेसला पाणी आल्यानंतर जर वेळेसला आम्ही फोन करतो, पटेल साहेबांना फोन केला तर पटेल साहेब फोन आला, नळाचं ज्या वेळेला पाणी येतं त्यावेळेला फोन त्यांचा स्विच ऑफ राहतो. आणि जे पाणी सोडणार आहेत त्यांना फोन केला त्यांनी म्हणतात की आमच्या हातात काय नाही आहे, खालचं नळ बंद झाल्यानंतर पाणी वर येत आहे. आता वरच्या गलीमध्ये एक वेळा ठीक आहे, दोन वेळा ठीक आहे, जर वेळेसला आम्ही तेच करत बसायचं का? घरामध्ये लेडीज लोक असतात, मग तिथं आम्ही काय करणार? कामधंदा सोडून त्यांच्या मनाच्या मागे लागणार का? कंदरगाव साहेबाला जाऊन कंप्लेंट दिलेली आहे मध्ये, त्यांनी म्हणले की ठीक आहे करून घेऊ आपण, ते अजून करून घेतात. आज सकाळच्याला पाणी आलं, आज सकाळी पाण्यानंतर बी त्यांनी म्हणले की तुम्हाला पाणी नाही भेटत तर तुम्हाला टँकर मागवतो. टँकर दुपारी काय आलेलं नाही आहे आणि बरोबर आज बुधवार, लाईट बी नव्हती, त्यामध्ये पाणी बी भेटलं नाही. आता घरामध्ये दहा लोकांमध्ये पाणी कुठं मागायला जाणार? पैसे देऊन पाणी भरतोय आम्ही, म्हणजे घरात नळ काय झक मारायला घेतली का आम्ही? मग आ जर वेळेसला आता ह्याच्या पुढे आम्ही तेच करणार, टॅक्स भरणार नाही.
तर तुम्ही सगळे सगळे भरता.
मग कोण आमच्यापाशी येतं ना, मग त्यावेळी आम्ही बघू, मग मग त्यावेळी आम्ही तयार आहे पुढे मग काय करायला, कारण आम्ही पैसे भरतोय तर आम्ही हक्काचा आहे म्हणून आम्ही मागतोय ना. मग मग आम्हाला काय प्रॉब्लेम मध्ये यायला मग? कारण चार पाच गल्ली का आम्ही काय चुक्या काय केलेल्या आहे का? पहिल्या जे पाय आमच्या खालच्या पहिल्या मोठी पाईप होती ना, आम्हाला तिथं कलेक्शन करून द्या, आमची काही कंप्लेंट राहणार नाही. आम्हाला हे मध्ये जे तुम्ही घातले ना गल्लीतलं हे काढून टाका, त्याची काय आम्हाला गरज नाही. आणि आम जे मोठ्या लाईनला होतं त्या लाईनला आम्हाला कलेक्शन करून द्या, आमच्या आम्हाला पाणी येतंय, आम्ही काय कंप्लीट करणार नाही. एवढं बोलतो मी, बस काय बोलणार नाही.
इथले जे ह्याच्या अगोदर जे नगरसेवक होते आता त्यांचं काही पद राहिलेलं नाही, पण इथून जे निवडून गेलेले जे नगरसेवक आहेत त्यांचं काम आहे इथल्या नागरिकांना बघायचं.
हा, पण त्यांना बघायला लाज वाटते ना गल्लीत यायला, कारण गल्लीत यायला लाज वाटते. इलेक्शन टायमाला फक्त हात वर करून येतात, आता इलेक्शन संपलं संपलं की संपलं सगळं त्यांचं. इथं कोण गल्लीमध्ये हाय का नाही त्यांना काही घेणं घेणं नाही. आपला काटा चालू झाला, विषय संपला त्यांचा.
दुत्तरकर साहेबांना पण फोन लावले.
दुत्तरगाव साहेबांना, कोंड्याल साहेबांना, प्रणिती शिंदे ताईंना आम्ही सगळ्यांकडे जाऊन कंप्लीट दिलेलं आहे.
प्रभाग क्रमांक मध्ये वेगळा येतो. कुंडल साहेब आहे आपल्या प्रभागामध्ये, अनगिरी साहेब आहेत भाजपकडून. तर त्याच्यामधून कुंडल साहेबांनी काही केलेलं आहेत, म्हणजे इकडं पाणी न येता पण त्यांनी येऊन दहा वेळा नीलमनगर प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये होता वार्ड, तर तेव्हा आपल्याला दुनिया त्रास होतो इकडं, तरी त्याच्यामधनं मध्यमध्ये पडलं, तर मध्यमध्ये पडल्यानंतर पण हे त्रास कंटिन्यू आहे. फक्त कुठं सोडलेला अर्धा विनायक नगर पाणी चांगलं येतात, तर सिद्धरामेश्वर नगर आपल्या समोर वसत झालं, चांगलं झालेलं आहे, तर त्यांना पाणी पाच तास येतात आणि जाड नाही, आणि पाणी त्यांनी ते लोकांना रोडावर सोडतात, एक लक्षात घ्या अक्षरशः, म्हणजे फरशी धुवायचं, सडा मारायचं, बाथरूम मध्ये सोडायचं, असल्या कामात त्यांनी व्यवस्थितपणे करतात. आणि आमच्याकडे पाणी आलं ना, आम्ही इकडून ते नाही ना तर बोरिंग कोणाकडे आहे त्यांच्याकडून आम्ही दर महिना लाईट बिलची शंभर रुपये देऊन पाणी भरून घेतो. नळाला अठ्ठावीसशे रुपये भरायची, नळाला दर दर वर्षाचे अठ्ठावीस हजार अठ्ठावीस रुपयाची कर भरावा, तर तीन हजार धरून ते तीन हजार भरून पण आम्ही दर आठवड्याला दिवसाला शंभर रुपये म्हणलं तर महिन्याला किती झाले, तीन हजार रुपयेच झाले. मग आम्ही भरून काय उपयोगाचा आहे?
दहा वाजता
आता आज मी झोन अधिकारीला फोन केलो, प्रभाग क्रमांकचा आधी हे झोनचा अधिकारी तीन मध्ये येतो, तीन त्यांचं नाव दोन मिनिटं मग तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवतो.
काय तिचं नाव?
त्यांनी नाव सांगितलं, नाव सांगा मला, तर त्यांनी काय बोलतात, हा त्यांनी काय म्हणतात, ती ते झोन मध्ये पाणी सोडलं तर लाईट नव्हतं, ते तुमचं चूक आहे, इलेक्ट्रिशियनचं चूक आहे.
बरं ठीक आहे साहेब, काय म्हणले ते ते सर काय म्हणले?
एम एस सी बी वाला तुम्ही विचारू शकता, माझं काम मी केलो तर पुढचं तुम्ही बोला, नाही असेल तर तुम्हाला पाणी पाहिजे ना.
एक मिनिट, तुम्ही म्हणता लाईट नसल्यामुळे पाणी दर
हम्म हम्म
जर वेळेसला प्रॉब्लेम आहे.
आता इथले बरेच काही लोक म्हणतात, ऐका ऐका, बरेच महिला बोलतायत इथं ज्या वेळेस पाणी येतंय त्यावेळेस या एरियाला चार पाच गल्ल्याला पाणी भेटत नाही.
मी ते पण बोललो. हा दर वेळेचा त्रास तेच आहे तुम्हाला. द- हे वेळेस तर तांत्रिक अडचणीमुळे तुम्ही पाणी थांबवलं, बरोबर का? मग दरवेळेस कुठला तांत्रिक अडचणी आला? आता बर ये आज बुधवारी आहे, महानगरपालिकेचे काही कामं असतात, लाईट काढले तर दरवेळेस काय झालं? हा उन्हाळ्यात पण पाणी, उन्हाळ्यात पाणी थोडं क- फार कमी येत होता, ते पण आम्ही अडचण अडचण समजून घेऊ.
बरं, जर असंच हे जर चालत असेल तर तुम्ही तुमचं पुढचं पाऊल काय आहे?
कालच पाणी
तर आता कुठं जिल्हा आयुक्ताला समोर बसून आम्ही डायरेक्ट उपोषणाला बसून, त्याशिवाय पर्याय नाही.
काय नाही, आम्ही सगळं जाऊन तिथं जाऊन मी त्याशिवाय पर्याय नाही आमच्या.
आता आमच्या घरात आम्ही लेडीज राहतात, आता वृद्ध माणसं राहतात, इथं जास्ती काय काय सगळेजण आमदार लोक, खासदार लोक नाही काय बिझनेसमॅन नाहीत, सगळे कष्ट करून करणार आहेत. दिवसाला चारशे रुपये पगार भेटतो, ते चारशे रुपये पगार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.